सुरेश भाऊ पुण्यावाले येतात आणि डायरेक्ट मीटरवर लोकांना कारवाई करतात. कुठलाही पंचनामा केला जात नाही, तिथले दोन साक्षीदार घेतले जात नाही. जर तसं जर असेल त्यांनी साक्षीदार घ्यावा आणि मग त्यांनी म्हणजे कारवाई करावी, परंतु तसं केलं जात नाही.
नाही, यासाठीच खरं तर आपले एम एस सी बीचं नारायणगाव जे ऑफिस आहे, इथं जे गौडा साहेब आहे यांना या ठिकाणी आम्ही जे भेटलो त्याचं कारणच असं आहे, अनेक ग्राहकांच्या तक्रारी, अनेक लोकांच्या तक्रारी अशा आहेत की एम एस सी बीचा हा जो गलथान कारभार आहे की पुण्याचे काही जण लोक कारवाईसाठी येतात, त्याच्या कु त्याच्या संदर्भात कुठली कल्पना नाही, स्थानिक कुठल्या माणसाला विश्वासात घेतलं जात नाही, स्थानिक कुठल्या एम एस सी बीचा अधिकारी का कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नसतोय. तुम्ही जसं सांगितलं की स्थानिक एखादा पंचनामा करणारा एखादा पंच पण त्या ठिकाणी नसतो आणि अनेक मीटरांचा त्या ठिकाणी काढून नेलेत, अनेकांना दंडात्मक कारवाई सुरू आहे. खरं तर हे फार चुकीचं चालू आहे. आणि याच्या मागं मला असं वाटतं की आता अदानी ग्रुपला हे टेंडर आलं आहे स्मार्ट मीटरचं, थोडी थोडी माहिती घ्या की महाराष्ट्र सरकार आपलं नेमकं कोणावर प्रेम करतं आहे. आज अनेक महाराष्ट्रात पण अनेक उद्योगपती आहेत, बिझनेसमन आहेत, परंतु या अदानी ग्रुपला जाणीवपूर्वक जाणून जाणीवपूर्वकच हे टेंडर दिलं काय असं एक आता मला शंका उपस्थित राहिली. कारण आता हे स्मार्ट मीटरचं काम आहे, ठीक आहे, जर गव्हर्नमेंट जर चांगला काही उपक्रम असेल नक्कीच आप जनता त्या ठिकाणी त्याचा स्वीकार करेल, परंतु असं काहीतरी या ठिकाणी सर्वसामान्यांना खरं तर याचं सगळं बळी पडावं लागतं. एकीकडं खरं तर सर्वसामान्यांचा अगोदरच शेतकऱ्यांचं एक तर कंबरडं मोडलं आहे, हमीभाव नाही, आणि त्याच्यात ज्यावेळेस हे सरकार सत्तेत आलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची आम्ही वीज बिल माफी करू. काय कुठं केली वीज बिल माफी? एक रुपये तरी केलं का माफ? म्हणजे फक्त काहीतरी आश्वासनं द्यायची, चुकीचं काहीतरी सांगायचं. आणि आज सर्वसामान्यांचं खरं तर ही बिलं भरून भरून, बरं ही बिलं पण इतकी अवस्था होतात रवी भाऊ, म्हणजे एकतर मीटर म जे काही मीटर आलेत ह्या मीटरमध्ये इतकं युनिट्स पडतंय, ह्या पण गोष्टीचं त्यांनी सगळ्या गोष्टीचं खरं तर शहानिशा केली पाहिजे. आज खरं तर गौडा साहेबांना या ठिकाणी येऊन आम्ही जे विनंती आणि मागणी केली की जे पुण्याचं जे तुमचं स्क्वॉड येतं किंवा काय येतं, तुम्ही पण या गोष्टीचं व्हेरीफाय केलं पाहिजे, ते मिटी मीटरचं पण व्हेरीफाय केलं पाहिजे. आणि याच्यामुळं ह्या फॉल्टी मीटरमुळं आमच्या सर्वसामान्यांना याचं दंडात्मक कारवाई जी त्यांच्याकडून वसुली जी केली जाते खरं तर ही फार चुकीचं वाटतंय, म्हणून तर खरं तर या ठिकाणी गौडा साहेबांनी आम्ही भेट घेतली.
मीटरचे जे बिल येतं पन्नास हजार साठ हजार वगैरे असे जे पैसे येतात ते म्हणतात पूर्ण भरा, लाख लाख रुपये बिल येतं ते म्हणतात पूर्ण भरा, परंतु त्यांनी स्लॅब दिले पाहिजे. स्लॅबमध्ये एम ई सी बीला व्याज मिळतं, ब तरी पण एम ई सी बी ते स्लॅब देत नाही.
नाही नाही स्लॅब तर दिलेच पाहिजे. आता हे साहेबांना आपण सांगितलं की ज्यावेळेस तुमचं जो दंडात्मक जी कारवाई तुम्ही करता आणि तुम्ही जे दंड काय जे आमच्या स ग्राहकांवर जो दंड लावता तो तुम्ही बिलात कन्वर्ट करता. बिलात जर कन्वर्ट करत असेल तर तुम्ही त्याचे स्लॅब करून दिले पाहिजे. दोन तीन स्लॅब जरी दिले करून ठीक आहे. आता तुम्ही एकीकडे जर एवढा दंड वसुली करताच आहे, परंतु तो तरी निदान टप्प्याटप्प्याने जरी दिला तरी त्या ठिकाणी सर्वसामान्यांना खरंच होतं. एवढं लाख लाख रुपये भरणं, पन्नास पन्नास हजार रुपये भरणं एवढं सोपं नाही हो. कसं होतं या सगळ्या गोष्टी कसं कसं माणूस त्या ठिकाणी फेस करतो. खरं तर या संदर्भात आमदार आणि खासदार साहेबांना आम्ही आवर्जून या ठिकाणी भेटणार आहे की एम एस सी बीचा हा जो कारभार आहे हा सर्वसामान्यांना हा एकतर दिलासा देणारा नाही आणि जी जबरन वसुली चालू आहे, खरं तर मला असं वाटतं बँकेच्यापेक्षा ही मोठी वसुली या ठिकाणी एम एस सी बीच्या माध्यमातून ठीक आहे, वसुली करा, परंतु आज जो माणूस त्या त्या ठिकाणी रेग्युलर बिल भरतोय खरं तर त्याच्यावर कुठेतरी हा अन्याय होते असं मला वाटते. कारण त्याचं कारण असं की जो रेग्युलर भर बिल भरतोय, जो रेग्युलर चांगला कस्टमर आहे, परंतु एकीकडे आपण जर परिस्थिती पाहिली की त्या ठिकाणी फॉल्टी मीटरमुळं जे दंडात्मक कारवाई होती किंवा जास्तचं बिल येतं आहे, याच्यावर पण साहेबांनी थोडा हे सगळ्या गोष्टीचं व्हेरीफाय करून जे जास्तीचं बिल येतं आहे नेमकं काय आहे त्याच्यात थोडं त्या त्या सगळ्या गोष्टीची शहानिशा केली पाहिजे. मग नंतर ते तसं त्या पद्धतीने बिल आम्ही जे ते तेच सांगितलं की तुम्ही लोकांना टप्प्याटप्प्याने द्या किंवा जे अवास्तव बिल येतं आहे ते तरी माफ करा ना. कसं होतं सर, काय करायचं नेमकं सामान्य माणसाने काय करायचं, हेच आमचं त्या ठिकाणी मागणी होती.